मंडळी, एका माणसानं एका वर्षापूर्वी 11 महिन्यांच्या एका मुलाला किडनॅप केलं. आता किडनॅप केलं म्हटल्यावर त्या माणसानं पोराच्या घरच्यांकडून पैसे वगैरे मागितले असतील, जीवे मारायची धमकी दिली असेल असं तुम्हाला वाटत असेल. पण थांबा, कहाणीत जबरदस्त ट्विस्ट आहे. त्या किडनॅपरनं त्या 11 महिन्याच्या पोराचा पोटच्या लेकरासारखा सांभाळ केला. त्याला खाऊ, कपडे, खेळण्यापासून त्याला हवं नको ते सगळं आणून दिलं. त्याची दुखणी खुपणी अंगावर काढली. रात्री अपरात्री त्याला छातीशी लावून झोपला. पण नुकतंच आता पोलिसांनी त्या किडनॅपर्सचा शोध लावला आणि त्याच्या तावडीतून त्या मुलाला सोडवलं. मंडळी, जेव्हा पोलिसांनी त्या मुलाला किडनॅपर्सच्या छातीपासून वेगळं केलं तेव्हा ते पोरगच धाय मोकलून रडू लागलं. पोराचा आक्रोश पाहून त्या किडनॅपर्सच्या पण डोळ्यात आसू उभी राहिली. या अनोख्या स्टोरीचा व्हिडिओ गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर भयान व्हायरल होतोय. पण मंडळी, गोष्ट व्हिडिओ दिसते तितकीच नाहीये. अजूनही बरेच टर्न्स अँड ट्विस्ट या कहाणीत बाकी आहेत. सगळं प्रकरण सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. तर सुरुवातीला जो व्हिडिओ सोशल मीडियावर फिरला त्याची आणि नंतर त्या व्हिडिओ मागची खरी गोष्ट जाणून घेऊ. तर मंडळी, सदर प्रकरण आहे राजस्थानच्या जयपूरमधलं. त्या प्रकरणी जयपूर दक्षिणचे पोलीस उपायुक्त दिगंत आनंद यांनी दिलेली माहिती अशी की 14 जून 2023 रोजी सांगानेर परिसरात 11 महिन्यांच्या कुक्कू उर्फ पृथ्वीचं अपहरण झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तनुज चहर नावाच्या किडनॅपर आरोपीने स्वतः त्याच्या 4-5 साथीदारांसह मिळून पृथ्वीचं घरातून अपहरण केलं होतं. अपहरणाची केस रजिस्टर झाल्यापासून पोलिसांनी संबंधित किडनॅपरसह त्या किडनॅप झालेल्या मुलाचाही शोध घेण्यास सुरुवात केली होती. पण त्यांना काय मुलाचा पत्ता लागत नव्हता, कारण किडनॅपर्स नेहमी जागा बदलून पोलिसांच्या नजरेपासून लपून राहायचा. दरम्यान काही दिवसांपूर्वी म्हणजेच तब्बल 14 महिन्यांनी पोलिसांना अपहरण झालेल्या पृथ्वीचा जयपूरमध्ये शोध लागला. त्यानंतर पोलिसांनी फिल्डिंग लावून किडनॅपरसह मुलाला ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. दरम्यान पोलिसांनी पृथ्वीला आरोपी तनुजपासून वेगळं करण्याचा प्रयत्न केला, पण गंमत म्हणजे पृथ्वी तनुजला सोडण्यास तयार नव्हता. पोलिसांनी पुढं कसं बसं तनुज चहरपासून पृथ्वीला वेगळं केलं, पण तेव्हाही निरागस पृथ्वीनं आरोपी तनुजला मिठी मारली आणि तो जोर जोरात रडू लागला. ते दृश्य पाहून पृथ्वीचं अपहरण करणाऱ्या तनुज आणि पोलिसांच्याही डोळ्यात पाणी तरळलं. तब्बल 1 वर्षाहून अधिक काळ सोबत घालवल्यानंतर त्यांची ताटातूट होत नव्हती. पण त्या एका वर्षाच्या काळात तनुजनं पृथ्वीला जराही नुकसान पोहोचवलं नव्हतं.
उलट त्याची अतिशय प्रेमानं आणि चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली होती. त्याला खेळणी आणि कपडे विकत घेतले होते. त्याला हवा तो खाऊ आणून दिला होता. त्याचा आज परिणाम म्हणून पृथ्वी आणि आरोपी तनुजमध्ये एक घट्ट बॉन्ड तयार झाला होता. आता एका रिपोर्टनुसार पृथ्वीचं किडनॅपिंग करणारा तनुज चहर हा उत्तर प्रदेश पोलिसांचा निलंबित हेड कॉन्स्टेबल आहे. मागच्या काही काळापासून तो पोलिसांना गोंगारा देत होता, पण सध्या जयपूर पोलिसांनी त्याला अलीगड येथून अटक केली. जेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा त्यानं दाढी मिशा वाढवून भगवी वस्त्र परिधान करून साधूचा वेश धारण केलेला होता अशी माहिती मिळते. पोलिसांनी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये पृथ्वीला तनुजपासून वेगळं केलं आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या आईच्या कुशीत सुपूर्द केलं, मात्र आईच्या कुशीत असतानाही पृथ्वी तनुजकडे जायचं म्हणून रडत होता. पुढे आरोपी तनुजची पोलिसांनी कोठडीत रवानगी केली, पण तिथंही आरोपी तनुज माझा 2 वर्षाचा पृथ्वी मला हाक मारतोय, पृथ्वी माझा मुलगा आहे म्हणून तो रडत दावा करत असल्याचं कळत आहे. त्याबद्दल जयपूर पोलिसांना हा सगळा जुन्या प्रेम संबंधाचा मॅटर असल्याचा संशय आला आणि त्यांनी त्या दृष्टीनं चौकशी करण्यास सुरुवात केली. कारण आरोपी तनुज पृथ्वीचं अपहरण केल्यानंतर मुलाच्या आईलाही वारंवार फोन करून त्याचं काहीतरी म्हणणं मांडत होता आणि मुलाच्या आईला स्वतःकडे राहायला बोलावत होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आता त्या केसमध्ये नव्यानं आलेल्या ट्विस्टनुसार अपहरणकर्त्याचं नाव तनुज चहर असं असून त्यानं आपणच मुलाचा बाप असल्याचा दावा केला आहे. तसंच आरोपीला त्याचा मुलगा परत हवा असून मुलाची आणि त्याची DNA taste करण्याची मागणी त्याने केली आहे. त्यामुळे पोलीस आणि नातेवाईक सगळेच संभ्रमात पडले आहेत. दरम्यान हे सगळं प्रेम प्रकरण असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. त्याबद्दल पोलिसांनी दिलेली माहिती अशी की किडनॅप झालेल्या पृथ्वीची आई ही आरोपी तनुजच्या आत्याची मुलगी आहे. तनुजचं तिच्यावर अनेक वर्षांपासून प्रेम होतं. त्याबद्दल तिच्या घरच्यांना समजलं तेव्हा घरच्यांनी तिचं लग्न जयपूरच्या एका मुलाशी लावून दिलं. कारण आरोपी तनुजचं आधीही लग्न झालेलं होतं, त्याला सुद्धा एक मुलगा आहे. मात्र प्रियसीच्या प्रेमात वेड्या झालेल्या तनुजनं त्याच्या पहिल्या बायको आणि मुलाला देखील सोडून दिलं. पुढे तनुज चहरचा प्रेमभंग झाल्यानंतर त्यानं प्रियसीला शोधण्यासाठी पोलिसातल्या नोकरीला लात मारली आणि भिकाऱ्यासारखं आयुष्य जगू लागला. प्रियसीला शोधण्यासाठी तो वर्षभर जयपूरमधील रस्त्यांवर राहिला. पुढं प्रियसीचा पत्ता लागताच त्यानं तिच्या नवऱ्यासोबत संपर्क साधण्यास सुरुवात केली व तो तिच्या घरी ये जा करू लागला. त्याचं घरी येणं जाणं वाढल्यानंतर प्रियसीनं त्यांच्या जुन्या प्रेमाबद्दल तिच्या नवऱ्याला सांगितलं, पण नवऱ्याने काही ठोस कारवाई केली नाही. त्यानंतर काही महिन्यांनी तनुजची प्रियसी गरोदर राहिली आणि तिच्या पोटी पृथ्वीचा जन्म झाला. त्यानंतर तिनं अचानक आरोपी तनुज सोबतचा संपर्क तोडला.
प्रियसीने संपर्क तोडल्यानंतर तनुज आणि तिच्यात वाद सुरू झाला. पण त्यानंतरही तनुजनं तू बाळाला घेऊन माझ्यासोबत चल म्हणून तिच्यावर प्रेशर टाकू लागला, परंतु तिनं त्याचं ऐकलं नाही आणि तनुजनं 14 जून 2023 रोजी प्रेयसीच्या घरी जाऊन 11 महिन्यांच्या पृथ्वीचं अपहरण केलं आणि तो फरार झाला. पुढं पकडला जाऊ नये म्हणून तो बाळाला घेऊन अनेक राज्य फिरला, मात्र बाळाला काही दुखापत होऊ दिली नाही. आता 14 महिन्यानंतर त्याचा शोध लागला. तर एकूण असा सगळा जांगडगुत्ता जयपूर पोलीस स्टेशनमधून व्हायरल झालेल्या किडनॅपर आणि रडणाऱ्या मुलाच्या व्हिडिओचा आहे. सब प्यार का चक्कर है बाबू भैया. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.